सुप्रसिद्ध लेखक दिवंगत सुहास शिरवळकर यांच्या २ पुस्तकांचा प्रकाशन सोहळा सुप्रसिद्ध अभिनेता सुबोध भावे आणि कवी वैभव जोशी यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. यावेळी सुहास शिरवळकर यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. सुहास शिरवळकर यांच्या लेखणीतून टोकदार उपरोध, सामाजिक जाणीवांविषयीची प्रगल्भता पावलोपावली जाणवते. त्यांच्या कवितांपासून अर्थपूर्णता, तत्वज्ञान आणि दृश्यात्मकताही दिसून येते. माझ्या दृष्टीने मराठी लेखकांमध्ये रॉकस्टार म्हणजे सुहास शिरवळकर होते, असं मत प्रसिद्ध कवी वैभव जोशी यांनी व्यक्त केलंय.
नमस्कार, मी वैभव जोशी. आज खूप मोठा दिवस आहे माझ्यासाठी, कारण ज्यांचं लेखन वाचत वाचत मोठा झालो, पुण्याला आलो, त्या माझ्या आवडत्या लेखकांपैकी एक सुहास शिरवळकर यांच्या एका कादंबरीचं अस्तित्व नावाच्या, आणि त्याहीपेक्षा माझ्या आवडीचा जो विषय आहे त्यांच्या कवितांचा एक काव्यसंग्रह आज इथे प्रकाशित झालेला आहे. सुहास शिरवळकरांच्या कविता मी त्याबद्दल आधी लिहिलेलं आहे पुस्तकामध्ये. सृजनांजली नावाचं एक पान मी लिहिलेलं आहे, कारण सुगंधाजींनी मला आधी कविता संग्रह वाचायला दिला होता. फार सुंदर कविता आहेत, सामाजिक कविता, तत्वज्ञान सांगणाऱ्या कविता, रोमॅन्टिक कविता, आणि शिरवळकरांची ही बाजू नव्याने समोर आलेली आहे आणि तीही तितकीच मोहक आहे. त्यामुळे दोन्ही पुस्तकांना खूप खूप शुभेच्छा.
सुहास शिरवळकर हे मराठी भाषेची गोडी लावणाऱ्या साहित्यिकांपैकी एक होते. स्वतःचा शोध घेण्याची जाणीव तसंच कल्पकता आणि शोधक नजर शिरवळकर यांच्या कवितांमध्ये दिसते, असं मत प्रसिद्ध अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक सुबोध भावे यांनी व्यक्त केले. पुस्तक निर्मिती सहाय्य करणारे राजीव जोशी, अजित सातभाई, श्रीनिवास भगणे यांचा सत्कार यावेळी सुगंधा शिरवळकर यांच्या हस्ते करण्यात आला. वाचकांच्या प्रेमामुळेच आजही सुहास शिरवळकरांचं साहित्य अजरामर असल्याचं मत त्यांच्या पत्नी सुगंधा शिरवळकरांनी यावेळी व्यक्त केलंय.
मला खूप बरं वाटलं, कारण 25 वर्षानंतर या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि तेही चांगल्या लोकांकडनं होऊन गेलं, त्याचा खूप आनंद आहे.
वाचकांना काय सांगाल?
वाचकांना काय, वाचक हे पुस्तक वाचेल, वाचकांचंच प्रेम मिळत गेलंय म्हणून आम्ही एवढे पुढे चाललेलो आहे.